संत मीराबाई. मीराबाई ही राजस्थानमधील उच्चकुलीन हिंदू कृष्णभक्त होती. वैष्णव भक्ती परंपरेतील संतांपैकी ती एक आहे. मीराबाईची बाराशे ते तेराशे भजने उपलब्ध आहेत. ती भारतभर प्रसिद्ध असून त्यांचे अनेक भाषांतरे झालेली आहेत. आपल्या बहुतांश रचनामध्ये मीराबाईने ईश्वराविषयीचे प्रेम व्यक्त केले आहे. मीराबाई राजकन्या होती तरी कृष्णाऐवजी तिची भक्ती सोडण्याऐवजी ती भिकारी म्हणून जगण्यास, नियमित छळ व तिच्या जीवाला येणाऱ्या धमक्याचा सामना करण्यास तयार होती. लहानपणापासूनच मीरेने कृष्णास आपला दैवी प्रियकर मानले होते. मंदिरामध्ये बसून ती तासनतास भजने गात असे. मीराचा जन्म राजस्थानातील नागौर जिल्ह्यातील कुडकी गावात एका राजपूत कुटुंबात झाला. राव दुधाजी हे मीराचे आजोबा होते, तर ते मेडतिया जहागिरीचे राठोड असलेले रतनसिंह हे वडील होते. राव दुधाजी हे मंदसौर वसविणाऱ्या मांडोरच्या राव जोधाजीचे पुत्र होते. बालपणी झालेल्या मातृवियोगामुळे वैष्णव भक्त असलेल्या राव दुधाजी यांच्या छत्राखाली मीराचे बालपण व्यतीत झाले. एका आख्यायिकेनुसार लग्नाची एक वरात बघून मीराने आईला माझे पती कोण होणार असे विचारले असता आईने तिला कृष्णाच्या मूर्तीकडे नेले आणि हा तुझा पती सांगितले होते. मीराच्या घरी येणाऱ्या एका साधूकडे असलेली कृष्णाची मूर्ती मीराला खूप आवडली. तिने हट्टाने ती मूर्ती स्वतःकडे ठेवून घेतली. पुढे ईश्वरास तू खुश ठेवू शकणार नाही म्हणून ही मूर्ती साधूंनी मीराकडून परत नेली. त्यांनी पाहिले की साधू देत असलेली कोणतीही गोष्ट ती मूर्ती स्वीकारत नाही. तर आख्यायिकेमधील भेदानुसार ती मूर्ती रडू लागली. दुसऱ्या दिवशी साधूने मूर्ती मीराला परत आणून दिली. मग ती कायम मीराजवळच राहिली. मीरा मूर्तिप्रेमी बनली. तिने त्या मूर्तीशी स्वतःचे लग्न लावले असेही सांगितले जाते. लहान असतानाच चित्तोडचा राणा संगाचा पुत्र असलेल्या भोजराज याच्याशी मीराचा विवाह ठरला. कृष्णास आपला पती मानत असल्याने मीराला हा विवाह पसंत नव्हता. नव्या घराच्या कुलदैवताची आराधना करण्यास व उपासना करण्यास तिने नकार दिला. इसवी सन पंधराशे सत्तावीसमध्ये दिल्लीपतीशी झालेल्या लढाईत भोजराज मारला गेला. वयाच्या विशीत मीराने पाहिलेल्या मृत्यूच्या मालिकेचा हा एक भाग होता. क्षणभंगुर गोष्टी सोडून शाश्वताकडे तिने लक्ष देण्यास सुरुवात केली आणि दुःखाचे रूपांतर निस्सीम आध्यात्मिक भक्तीत केले.
विरहाने पोळलेल्या मनाची अवस्था वर्णिणारी तिची भजने याची साक्ष देतात. सुरुवातीला मीराबाईचे कृष्णप्रेम खाजगी गोष्ट होती, पण नंतर ती अत्यानंदाने शहरातील रस्त्यावर नाचू लागली. चित्तोडचा नव्याने राज्यकर्ता बनलेला विक्रमादित्य हा तिचा दीर तिच्या या वागण्यावर आक्षेप घेऊ लागला. मीराला विषबाधा करण्याचे अनेक प्रयत्न विक्रमादित्यने केले असे म्हटले जाते. मीराबाईंनी कृष्णाची भक्ती निर्मळ मनाने केली होती. प्रसादात विष मिसळून मीराला मारण्याचा प्रयत्न झाला, पण कृष्णाने त्या प्रसादाचे अमृतात रूपांतर केल्याचे सांगतात. मीराच्या बिछाण्यावर लोखंडाचे खिळे ठोकण्यात आले, पण ईश्वर कृपेने खिळ्यांची जागा गुलाबाच्या पाकळ्याने घेतली. मीराच्या एका भजनात त्याचा उल्लेख आढळतो. शूल सेज रानाने बेजी दीजो मीरा सुलाय, सांझ भई मीरा सोवन लगी मानो फूल बिछाय. फुलांच्या टोपलीत साप लपवून ईश्वराने दिलेली ही भेट आहे असे मीराला सांगितले. मात्र मीराने टोपली उघडताच त्यामध्ये फुलांची माळ तयार झाली. इसवी सन पंधराशे अडोतीसच्या दरम्यान मीरा राजस्थान सोडून वृंदावनास आली असावी असा अंदाज आहे. कधी काळी मीराने रैदास यांना आपले गुरु घोषित केले आणि मीराने वृंदावन सोडले. कृष्ण प्रेमापोटी वेडी झालेल्या ललिता या गोपीचा आपण पुनर्जन्म आहोत असेही ती मानू लागली. त्या काळात रूप गोस्वामी हे उच्च प्रतीचे संत मानले जात होते. मीराने त्यांच्याशी आध्यात्मिक चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली. ब्रह्मचारी असल्याने आपण एका स्त्रीला भेटणार नाहीत असा प्रतिसाद तिला मिळाला. यावर कृष्ण हाच अखिल विश्वातील पुरुष आहे असे मीराने उत्तर दिले. संपूर्ण उत्तर भारतात कृष्ण भजने गात ती फिरली. गुजरातमधील द्वारका येथे मीराने आपल्या आयुष्याच्या अखेरची वर्षे घालवल्याचा अंदाज आहे. पदावलीमध्ये मीरेच्या रचना एकत्रित केल्या आहेत. राजस्थानी व ब्रज भाषेत मीरेच्या रचना आढळतात. मीराने तयार केलेल्या पदांचा प्रचार भारतभर झाला आहे. तिची पदे आजही गायली जातात. तिने जयदेवाच्या गीतगोविंद या काव्यरचनेवर आधारित टीका लिहिली, तसेच रागगोविंद असा ग्रंथही लिहिला आहे. रैदास, वल्लभ संप्रदायाची विठ्ठलनाथ, तुळशीदास गोस्वामी इत्यादी मीरेचे दीक्षागुरू म्हणून घेतली जातात. तिच्या पदात गुरु म्हणून रैदासाचे निर्देशक अधिक आहेत.
निर्णायकपणे तिचा एकच गुरु ठरवणे अशक्य आहे. मीराबाईच्या पदावलीत प्रमुख विषय भक्ती असला तरी त्यात वैयक्तिक अनुभव, कुलमर्यादा, गुरुगौरव, आप्तांशी झालेले मतभेद व त्यांनी केलेला छळ तसेच आराध्य देवतास्तुती, प्रार्थना, प्रणयानुभूती, विरह, लीलामाहात्म्य, आत्मसमर्पण इत्यादी विषयही आले आहेत. भक्त, संगीतप्रेमी व काव्यरसिक ह्या सर्वांनाच ही पदे कमालीची मोहिनी घालतात. कृष्णविरहाची पदे त्यात संख्येने अधिक असून ती उत्कट व हृदयस्पर्शी आहेत. नाभादास, प्रियादास, ध्रुवदास, मलुकदास, हरिराम व्यास इत्यादी संतचरित्रकारांनी मीरेबद्दल अत्यंत आदराने गौरवोद्गार काढलेले आहेत. मध्ययुगीन राजस्थानी, गुजराती व हिंदी साहित्यात संत कवयित्री म्हणून मीरेचे स्थान अनन्यसाधारण आहे. भाषिक प्रदेशांच्या मर्यादा ओलांडून भारताच्या कानाकोपऱ्यात मीराची भक्तिभावाने ओथंबलेली उत्कट पदे पोचलेली आहेत. अनुप जलोटा, लता मंगेशकर, एम एस सुब्बुलक्ष्मी ह्या प्रख्यात गायकांनी मीराची पदे गायलेली आहेत. त्यांच्या ध्वनिमुद्रिका अत्यंत लोकप्रिय आहेत. मंगेश पाडगावकरांनी मीराच्या निवडक साठ पदांचे मराठीत रूपांतर केले आहे. श्रीकृष्णाची परमभक्त मीराबाईने सोळाव्या शतकात तेराशे भजन अभंग लिहून ठेवले आहेत. मीराबाईच्या ह्या भजनांना राजस्थानी बोलीभाषेत पाडा किंवा पाडली म्हणतात. ही सगळी भजने मीराबाईंनी ब्रिज म्हणजेच वृंदावनात बोलली जाणारी भाषा व राजस्थानी भाषेत लिहिली आहेत. सोळाव्या वर्षी चित्तोडचा राजा भोजशी मीराचा विवाह झाला तरी रूढ अर्थाने ती कधीच वैवाहिक व पारंपरिक आयुष्यात रमलीच नाही. कृष्णाच्या निस्सीम भक्तीमुळे ती राजघराणे सोडून सामान्य लोकांमध्ये मिसळत असे. त्यापायी तिला अनेक अत्याचार सहन करावे लागले. तिला दोन वेळेस विषप्रयोग करण्यात आला. वयाच्या तिसाव्या वर्षी मीराबाई द्वारकेस गेली व त्या ठिकाणी कृष्णमूर्तीत विलीन झाली. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.